शिवशक्ती सादर करीत आहे श्रावण विशेष संपूर्ण शिवलीलामृत मराठी कथा स्वरूपामध्ये. श्रावण महिन्याच्या या परमपावन मुहूर्तावर आपण हे संपूर्ण शिवलीलामृत ऐकत आहोत. यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सोबतच्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक नवीन अध्यायाची अपडेट तुम्हाला मिळेल सर्वात अगोदर. सादर करीत आहोत श्री शिवलीलामृत यातील अध्याय आठवा. या अध्यायाचे फलस्वरूप यश, दीर्घायुष्य मिळेल, विजय होईल व बंधमुक्ती होईल व अखंड शिवकृपा प्राप्त होईल. अशा या दिव्य अध्यायाला सुरुवात करूया. सूत म्हणाले, सज्जन हो, भद्रायू बारा वर्षाचा असताना तो शिवयोगी पुन्हा त्या मायलेकरांना भेटावयास आला. सुमतीने त्याचे आनंदाने स्वागत केले. त्यावेळी त्याने भद्रायूला न्याय, नीती शास्त्राबरोबरच शिवार्चन व शिवभक्तीही शिकवली. एक दिव्य शंख व खड्ग दिले आणि अनेक आशीर्वाद देऊन तो गुप्त झाला. पुढे पद्माकर राजाचा पुत्र सुनय व शिवयोग्याने दिलेली आयुध यांच्या सहाय्याने भद्रायूने आपला पिता वज्रबाहूस त्याचा शत्रू हेमरथ यांच्या तावडीतून सोडवले. काही दिवसांनी त्या शिवयोग्याने चित्रांगद व सीमंतिनीची भेट घेऊन तुमची कन्या कार्तिक मालिनी भद्रायूला द्या असे सुचवले. त्यास मान्यता देऊन त्यांनी विवाहाची तयारी केली. सुमती आणि पद्माकरही लवाजम्यासह आले. निमंत्रितामध्ये वज्रबाहूही होता. त्याला भद्रायू आपलाच पुत्र आहे हे कळताच पूर्वकृत्याचा पश्चात्ताप झाला. भद्रायू व कार्तिकमालिनी विवाहबद्ध झाल्यावर त्याला आपले राज्य देऊन वज्रबाहू आणि सुमती तपश्चर्येसाठी केदारनाथ क्षेत्री गेली. एकदा भद्रायू पत्नीसह वनविहार करीत असता एक ब्राह्मण जोडपे धावताना दिसले. एक वाघ त्यांच्या मागे लागला होता. भद्रायूला पाहून ब्राह्मण त्याच्यापाशी आला आणि माझ्या पत्नीचे रक्षण कर असे म्हणाला. भद्रायूने त्वरेने शरवर्षाव केला, पण तो ब्राह्मणीला वाचवू शकला नाही. त्यामुळे तो ब्राह्मण त्याला दूषणे देऊ लागला. त्या घटनेने व्यथित झालेल्या भद्रायूने त्याच्या शोकपरिहारार्थ त्याचे लग्न लावून राज्य देण्याचीही तयारी दर्शवली, पण त्याचे दुःख कमी होईना. शेवटी त्याने माझी पत्नी देतो असे म्हणून कार्तिकमालिनीचे संकल्पपूर्वक दान केले. तेव्हा कुठे तो शांत झाला. त्यानंतर या अपयशाबद्दल त्याने चिता पेटवून अग्नीत उडी घेतली. तेव्हा शिवपार्वतीने तेथे प्रकट होऊन त्यांना हृदयाशी धरले आणि इष्ट वर मागण्यास सांगितले.
तेव्हा त्याने ब्राह्मणाची पत्नी आणून द्या अशी विनंती केली असता ती उभयंता हसली व तुझी परीक्षा घेण्यासाठीच आम्ही ही लीला केली होती असे सांगितले. त्यानंतर कार्तिक मालिनीला त्यांच्या हवाली करून चित्रांगद, सीमांतिनी, वज्रबाहू, सुमती, पद्माकर यांच्यासह तुम्हा दोघांनाही माझे अक्षयपद प्राप्त होईल असे वरदान देऊन ते गुप्त झाले. भद्रायूने न्याय, नीती, धर्माने राज्य केले व अंती पत्नीसह तो शिवलोकी गेला. याचबरोबर शिवलीलामृत या ग्रंथातील अध्याय आठवा समाप्त होत आहे. ओम नमः शिवाय. धन्यवाद.